नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग.
तिला दावाय नको आहे, तिने पोहे केल्यात, नवऱ्याला पोहे केल्यात.
पोहे केलेल्या मावशींना चहा केलेला.
हा मग तुम्हाला खाया घातलेलं दाखवाय नको होय.
हा हा, तिला दावाय नको का, नवऱ्याला पोहे करून घालते खायला.
कसं बोलते बघा
मग काय
हा, पुन्हा पुन्हा म्हणायचे की काय केलं तर का नाही.
की. आणि पोहे किती वाजता माहिती आहे का? 9:30 वाजता. कारण की आमचा सकाळी सकाळ सकाळ असा हं?
9:30 नाही बाय, 11 वाजता.
10, 10:30. आयो, आता काय करा?
9:30 नको म्हणू, 11 वाजल्या.
आयो, 10:54.
बाया बघ
मी म्हणते 9, 9:30 वाजले असतील.
इथं भेटली.
तर
काय नाही, तुम्ही सांगितलं केलंय.
असं असं
काल 12 वाजता चाललो होतो पोहे.
मी म्हणलं गेलाच बाई.
असा चहा मांडायला काय झालं माहितीये का?
काय घ्या ते.
गॅस संपला. तर मावशी आल्या तर इथं,
मी गेले येत आहे.
हा.
मी गेले येता.
मग हा गाडी दिसते म्हणले असं.
भैया आला या.
मग गप्पा.
पोहे पोहे खात होता.
असं होय.
काय म्हणता ननन भाऊजा या दोघी
काय नाही, ननंद बाबा चालले.
नाही नाही, भाऊ जायला गप्पा मारतो आम्ही.
मारता होय?
टचून गप्पा मारतो.
रात्री किती फार 1 वाजले असेल
हा.
हं.
आम्हाला.
चाललंय. भैया कसं लागले पोहे मग?
ओके, एक नंबर.
एक नंबर लागले
छान झालते का?
मस्त ना.
ना.
हम्म.
पाणी घेतलं का? इकडं आमची माही बसली बघ की.
शेजारी असल्यावर मग रात बी पुराणा आणि येळ बी पुराणा.
आमच्या माहीला लय पोहे आवडत आहे ना. तर असं द्यात केलंय आपलं, कोथिंबीर नव्हती तरी.
म्हणलं जेवला ना.
पाणी आणायचंय का?
नाही आता
ते
आत्यांना चहा देते.
पिऊन आलतो, जरी नाश्ता केला ना सकाळी बरंच दिले.
2-4 दिवस वाईट.
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? चला तर इथं चाललंय घर पुसायचं आणि चिव लुडबुड करते मध्ये.
खाली उतर आता, मी पुसती या. बोलायची वेळ जिना घसार तू.
काय नाही तर चाललंय.
काय नाही, हे जिन्यावर तर आहे ना, इतका धुरळा आहे की कुठं येतोय काय माहिती.
काय माहित.
हा, टाक खाली.
हा चाललंय.
आज लय उशीर झाला, आज 12:30 वाजले ते.
हम्म.
कारण आज गॅस संपलेला, सकाळ सकाळ सगळं काम आवरायलाच उशीर झाला.
हम्म.
अजून कपडे धुवायच्या, भांडी झाल्या इथं.
हम्म.
एकदा स्वच्छ फरशी पुसून घ्यावा म्हणजे इतका धुरळा दिसत होता, करायचंच काम नाही.
हा अगं झाड
झाड पण आहे का
त्या झाडांवरती ना पान आहे का ना, त्याच्यावरती पण धुरळा बसतोय.
काय करायचं, बाहेर न्यायचं, कुंडी धुवायची, खालची डिश बी धुवायची, ह्याच्यावर बी पाणी वतायचं.
हम्म.
पण आता कसं जरा आज लाईट नाही आमच्या इकडे, त्याच्यामुळे आता उद्या मोटर चालू होईल उद्या.
मग घर अख्खं धुवून काढायचं.
अक्क नाही बाया,
काय नाही.
मला झाले असं हातपाय गळाले नुसतं, कामच करू वाटा नाही काय.
हां हां.
काय नाही तर.
होतं तसंच उन्हाने.
आणि आता जसं जसं ऊन वाढल
तसं तसं तर घरातनं बाहेरच निघू वाटत नाहीये. कुणाच्या घरी वगैरे असं जवळ. नंतर
चला काय नाही झालं काम चाललंय तसं.
इकडं हरभऱ्याची भाजी घातली वाळायला.
आजीने आणून दिली.
हां.
आत्या मागाशी आलते त्यावेळेस
काय नाही तर.
काय नाही, काय नाही, असू द्या. काढला एक छोटासा व्हिडिओ. उशीर.
ही आमची चिव अजून पारुशीच आहे.
आणि ती पारुशी अजून तिचं पाणी तापतंय.
तिला आम्ही सकाळतून आम्ही दोघी वरडून सांगतोय आंघोळ कर आंघोळ कर, तिला काय माहिती का सगळं आयतं पाहिजे लय.
तिचं वय तिचं पप्पांसारखं आहे, सगळं द्या मला रांडीत नेऊन, मग मी आंघोळीला जाते. निर्मळ आहे वय तू.
<laughs> काय नाही तर बाई सगळ्यांना.